महाराष्ट्रातील उद्योगधंदे, व्यवसाय हे Gujarat ला जात असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरूच आहे. त्यातच आता आणखी एक भर पडली आहे. महाराष्ट्रात आपले सरकार किंवा सेतू कार्यालय हे प्रामुख्याने शासकीय दाखले व इतर महत्त्वाचे दस्तऐवज मिळण्याचे एकमेव ठिकाण. परंतु sindhudurgमधील आठ तालुक्यांचा ठेका हा Gujarat च्या Gujarat इन्फोटेक या कंपनीला देण्यात आलाय आणि तशी वर्क ऑर्डर सुद्धा काढण्यात आली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी uddhav thackeray गट आक्रमक झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. Gujarat इन्फोटेक लिमिटेड अहमदाबाद यांना sindhudurg जिल्ह्यातील आठ तालुकास्तरीय व एक जिल्हास्तरीय असे नऊ सेतू सुविधा केंद्र, जिल्हाधिकारी कार्यालय देवगड, वैभववाडी, कणकवली, malvan, कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग हे नागरी सुविधा केंद्रांचे कामकाज सुरू करण्यासाठीचे टेंडर हे Gujarat च्या कंपनीला पुढील तीन वर्षांसाठी देण्यात आले. यावर uddhav thackeray गटाचे माजी आमदार vaibhav naik यांनी या प्रकरणावर आवाज उठवलाय. त्यामुळे हे कंत्राट परराज्यातील कंपनीला दिल्याने स्थानिक भूमिपुत्रांच्या रोजगारावर गदा तर येणार नाही ना, अशा प्रकारच्या चर्चांना आता उधाण आलंय.